बेस्ट. दोन चरणाचा भाव पाहिला, राहिलेल्या चरणाचा भाव पाहू. त्यापूर्वी सगळ्यांनी वरती हात घ्या एकदा. सगळे मंडळी, सगळे पाठीमागचे सगळे असं वरती घ्या सरळ हात. त्याचा आवाज ट्रबल वाढवा, कडक करायचा आवाज. सगळ्यांनी पुंडलिकावर हरीचा गजर करायचा. सगळे मंडळी, टाळकरी सावध, गायक सावध, वादक सावध, सगळे बोला पुंडलिक वरदे.
तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. सरळ घ्या, सरळ सरळ घ्या, सरळ असे सरळ घ्या. ह्या बघा, टाळी अशी वाजवायची हा. 1 2 3 4, 1 2, आवाज आवाज. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. तुकाराम सावळा खानट यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त अतिशय भव्य आणि दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं. बाबा टाळकरी, टाळकरी हा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. वा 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 वा, पुरुष मंडळी, महिला मंडळी, वा वा. अतिशय भव्य आणि दिव्य या खानट परिवाराने कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलंय. वा वा. बारीक बारीक बारीक. बघा, ती सुद्धा आवाज देते. बोला बोला बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की. बोला बोला, बाळू मामाच्या नावानं, नावानं भवानी शिवाजी. वा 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 वा, क्या बात है. विदर्भ प्रांतामध्ये लोकांनी पोटी एक कन्यारत्न जन्माला आले, राष्ट्रमाता जिजाई साहेब. अरे स्वराज्याचे रणरागिणी. मासाहेबाला डोहाळे लागलेला, मासाहेबाला प्रश्न विचारला, मासाहेब खाण्यापिण्याच्या डोहाळे आहेत का? मासाहेब, मासाहेब बोलता झाल्या, आम्हाला खाण्यापिण्याच्या डोहाळे नाही, आम्हाला वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समसर घ्यावे, हातामध्ये तलवार घ्यावे, दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. हे मासाहेबाला लागले होते डोहाळे. ऐका सज्जना हो, राष्ट्रमाता जिजाई साहेब आई तुळजापूरच्या भवानी माताच्या मंदिरापुढे जातात. बघा, आई जगदंबे, या जगामध्ये चाललेला अन्याय अत्याचार माझ्या डोळ्याला सहन होत नाही. आई जगदंबे, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल की ज्याने महाराष्ट्र मातीचे कोश पवित्र केले पाहिजे. 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. जीवनामध्ये वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जपणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि डोळ्याने दिसणाऱ्या कोणत्याही स्त्रीला आई म्हणणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. हे त्या आईचं मागणं होतं सज्जना हो. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आकाशाच्या उंचीचं आहे, दातृत्व आकाशाच्या उंचीचं आहे आणि नेतृत्व आकाशाच्या उंचीचं आहे. अरे कसं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, ऐका मंडळी. वयाच्या 15व्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली होती. वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाचा वध केला होता. 36 वर्ष महाराष्ट्र मातेची सेवा केली होती आणि 51 वर्ष जगले पहिले राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे हाताने टाळी आणि मुखाने भजन. विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली. शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळीमेळी. ती मुक्तिरूपी स्त्री आता आमची नवरी झाली, आमची बायको झाली. म्हणून राहिलेलं भक्तीचं परमार्थाचं आयुष्य त्या मुक्तिरूपी स्त्री सोबत आम्ही आनंदाने घालू. आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेचिया विठाला विठाला. हो, हे बघा, युट्यूबला एक 5-10 मिनिटं शांत बसा. युट्यूबला माझ्या अनेक कीर्तन आहे, अनेक व्हिडिओ आहे, शेअर चॅटला पण रील्स आहेत साहेब. रोज मी महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर 3-4 राज्यामध्ये फिरतोय. रोज तळमळीने सांगतो, आज या ठिकाणी एवढ्या लांबून आपल्या या गावामध्ये मला या मंडळीनं, अशोक दादांनी यांनी फोन केला सगळ्या मंडळींना. मी रोज तळमळीने सांगतोय, जीवन जगत असताना जीवनामध्ये व्यसन करू नका, दारू पिऊ नका. दारूने 3 प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन या शरीराचं म्हातारे करू नका. युट्यूबला जर माझं नाव सर्च केलं बाळासाहेब महाराज शिंदे जालना, तर माझा सगळ्यात एक व्हायरल माझा व्हिडिओ झाला, दारुड्याची बायको संसार कसं करते. दुसरा बाप आणि मुलीचं नातं सांगणारा एक व्हिडिओ आहे. आणि तिसरा माहेरातले मायबाप गेल्याच्या नंतर आयुष्यातला धागा तुटला समजा. मंडळी, सगळ्यांना मी तळमळीने सांगतो, या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कैलासवासी तुकाराम सावळा खानद यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू पिण्याच्या आधी, व्यसन करण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाकडे पहा. निष्पाप लेकर आहेत. मुलीचं लग्न करायचं, मुलाचं शिक्षण करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करायचं, त्यांना मोठं करायचं. मंडळी, आपण अनेक महाराज लोकांचे कीर्तन ऐकले, अनेकांचे कीर्तन ऐकले. कीर्तन बरं का टाळकरी मंडळी, तुम्ही मोठ्या मोठ्या महाराज लोकांचे कीर्तन ऐकले, भरपूर कीर्तन ऐकले बरं का दादा, हे आई कीर्तन भरपूर ऐकले हो. मोबाईलला सुद्धा नुसतं कीर्तन नाव टाकलं की किती कीर्तन येतात दादा, पाहिजे तेवढे कीर्तन रात्रभर ऐकत बसले तरी संपणार नाही. युट्यूबला एवढे कीर्तन आहे. कीर्तन भरपूर ऐकले, आवर्तन भरपूर झाले. परिवर्तन होणं काळाचा महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. बदल झाला पाहिजे. आज या परिवाराच्या वतीने मी बोलतोय, पाऊस येऊन द्या, फक्त शांत बसा, बोलू नका. या परिवाराच्या वतीने एवढ्या लांबून आलोय मी, पहाटे 3 वाजता घरी पोहोचलो आणि 4 वाजता परत तिकडे निघालो. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. काही माणसं म्हणतील, महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची पितो का म्हणतील. मला ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना ऐकून द्या. अरे माझ्या बऱ्याच बहिणीच्या कपाळाचं कुंकू निघून गेले. नवरा ड्रिंक करत होता, गाडी चालवत होता, ऍक्सिडेंट झाला आणि रोडना मरून गेला, हायवेच्या बाजूला पडवला. अरे माझ्या खिशातले पैशाचे तुम्ही दारू पित नाही, फुलं वाटू नका. ऐका दादा, माझ्या खिशातले पैशाचे तुम्ही दारू पित नाही किंवा व्यसन करत नाही. लय दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथे कीर्तनाला समोरून जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. अनेक लोकांचे संसार बर्बाद झाले व्यसनाने. ही कीर्तनामध्ये मी रोज प्रबोधनातून तळमळीने सांगतो दादा. साहेब मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. इकडे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, इकडे बऱ्याच ठिकाणी जर सर्वे केला, तुमच्या भागात सुद्धा आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले. बरेच मंडळी व्यसनाच्या आहारी गेले, दारूच्या आहारी गेले. म्हणून मंडळी कान उंचवून माझं एक वाक्य घरी घेऊन जा. दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे, लिव्हर खराब होतं. ती माय माऊली स्वतःच्या आईला सोडून आली, स्वतःच्या बापाला, भावाला, बहिणीला सोडून तुमच्याकडे नांदायला आली दादा, तुमच्या विश्वासावरती. म्हणून काही लोक दारू पितात, ड्रिंक करतात, बायकोला मारतात. ऐका, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. आमच्या हरिनामामध्ये, आमच्या भजनामध्ये या तल्लीन व्हा, परमार्थ करा. ऐका, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पी कर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून मंडळी मी विनंती करतो, कोपऱ्यापासून व्यसन करू नका, दारू पिऊ नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आज एका बापाच्या संबंधाने या ठिकाणी मी उभा आहे. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीचं आहे साहेब. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पावसाच्या धारा, आई ढगांचं कडकडाट. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जनाव तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ, पण आई विना भिकारी आहे. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीच असतं. एक लाखातलं वाक्य बोलतो, आपण सगळे हुशार जाणकार आहात. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. आई लय मोठी आहे, आई आकाशाच्या उंचीची आहे. यांना विचारा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल, डसडसा समाज रडेल जाता जाता. हे माय 60 वर्षाची आई असू द्या, पांढरे केस झाले, हातामध्ये काठी आहे, गालाच्या काचडा झाल्या, सुरकुत्या वळल्या आणि घराच्या समोर बसली. पण तिची 30-35 वर्षाची मुलगी जर तिला भेटायला आली ना, तिची ताई आल्या आल्या मुलीची पिशवी घेते. ए बाई थांब थांब थांब, घरामध्ये किचन मध्ये जाते, तांब्या भरून पाणी घेते, मुलींवरती अशी वळून भाकरी टाकते. ए बाई आत ये. आता तुमची आई वागते बरं सुनबाईच्या समोर. सुनबाईला म्हणते, ए बाई किचन मध्ये जाते, आपलं असेल ते असेल, पण माझी मुलगी दिवाळीच्या सणाच्या दिवशी आली, 2-4 दिवस राहणार आहे, परत जाणार आहे, पण काही तिला टाकून बोलू नको बरं. आता आई तुमची वागते सुनाच्या समोर. ए बाई माझ्या मुलीला आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक फार आवडतो. सुनबाई गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक करते आणि सगळ्याला खाण्याकरता वाढते. सगळ्यांचे जेवण होतात आणि 2-4 दिवसांना अचानक फोन येतो जावयाचा, मुलीला पाठवून द्या म्हणून, मी उद्या न्यायला येतो. ज्या वेळेस जावई येणार ना, सकाळीच आई उठते. माय तुमची आई सकाळी उठते, तिला झोप येत नाही, नाही येत झोप, झोपली तर आई कसली ती, ती झोपत नाही. सगळ्याच्या आधी 4 वाजता उठते माय. ऐका, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल, हृदय भरून येईल. उठते, आणि आंघोळ वगैरे करून लगेच शेतात जाते. कोणाच्या कडे जाते? तांदूळ आणते. ए बाई कांदे दे, माझ्या मुलीला द्यायचे. ए बाई आंब्याचं लोणचं घेऊन जाय, पापड्या घेऊन जाय, करंजा घेऊन जाय, लाडू देते, काय पाहिजे ते मुलीला देते माय. पण महिला मंडळी, माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. इथं बसलेल्या बऱ्याच माझ्या ताई आहेत, माझ्या बहिणी आहेत, दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेल्यात आणि आता रिकामी पिशवी आली का? माहेरात आई जिवंत नाही, माहेरात बाप जिवंत नाही. अरे आई वडील असल्यावर माहेरात हक्काचा उंबरा असतो चपला सोडण्याकरता. आई वडील ते आई वडील असतात दादा, त्यांची सर जगात कुणालाच येणार नाही. आई आकाशाच्या उंचीची आहे, बाप काय कमी नाही. इथं बसलेला बाप कमी नाही. ऐका, बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची जाग, तो म्हणजे मंडळी तुमचा माझा शेतकरी बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा. पाऊस येतोय, संपू का 5 मिनिटं घेऊ? तुम्ही सांगा मला. बाप लय मोठा आहे. बाप नावाची चादर जगात आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. आई रडून मोकळे येते, बापाला रडता येत नाही. आज या परिवाराला विचारा, आज एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढं अनुकूल वातावरण केलं, आज पाऊस चालू आहे, बुरबुर येतोय, तरी सुद्धा एवढा मोठा समाज आहे, सगळे मंडळी पै पाहुणे मंडळी थांबलेत. अरे बाप जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही माझ्या राजांनो. एकदा बाप गेला ना, त्यांच्या आठवणी ढसढसा रडवत असतात. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल मंडळी, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप आणि मातीच्या आड गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. म्हणून त्या आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. अरे जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, इकडे लक्ष द्या दादा. 2 कोटीचा बंगला बांधा, मोठा बांधा, 2.5 कोटीचा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारी आई बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते कडे त्या बंगल्याला, लय शोभा असते, लय शोभा असते. बापाची सेवा करा. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बरं का महाराज मुलीमध्ये असतो. मुलगा माझ्या खांद्याला खांदा देऊन राहणार आहे, पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, कसं होईल म्हणून चिंतेत असतो बाप. बाप मुलाला म्हणतोय, बाळा सकाळी उठत जा, 9 वाजले, एवढा वेळ झोपत नसते. बाप टोमणे देतो मुलाला, देतो का नाही? बोलतो का नाही बाप मुलाला? बाप रागवतो मुलावरती, बाप टोमणे मुलाला देतो. बाप का टोमणे देतो माहितीये का? ऐका सज्जना हो, बापाला माहितीये मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला, आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने आणि माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. मंडळी, हे लक्षात ठेवा. बाप लय मोठा आहे म्हणून त्या बापाच्या जीवनामध्ये सेवा करा. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो. चाला लागली, चालता चालता तिने पडावं, लहानपणी बापाने उचलून घ्यावं. माय आठवा लहानपणी किती प्रेम केलं त्या बापाने. बाजारातनं बूट आणला, मुलीच्या पायामध्ये घातला, वाजणारा बूट वाजू लागला, बापाने उचलून घ्यावा, दोन पप्प्या घ्यावा. माझी ताई चालू लागली, माझी दिदी चालू लागली. फार काळजी बाप घेत असतो. म्हणून ताई दोन्ही मुलीच्या आज डोळ्यात पाणी येईल, बाप नाही. देवा पांडुरंगा काय केलं, आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं, पण ईश्वरा समान बापाचं आयुष्य घ्यायला नव्हतं पाहिजे. आज ढसढसा डोळ्यात पाणी येईल. म्हणून सगळ्यांना विनंती, जीवनामध्ये येणाऱ्या आई वडिलाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा. आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये करू नका. गोमातेची सेवा करा. आणि आज पंढरपूरच्या पांडुरंगाकडे हात जोडून प्रार्थना करतो, पांडुरंगा बापू गेलेत आज 3 वर्ष झाले, एवढं दुःख या परिवारावरती, अशोक दादा सगळ्यांवरती, नातवावरती एवढं दुःख या परिवारावरती. देवा तुम्हाला हात जोडून प्रार्थना करतो, या परिवाराला, या खानट परिवाराला दुःखातून पेलण्याकरता उदंड शक्ती दे, ही सदस्या करतो आणि वाणीला पूर्णविराम. तुकाराम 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 विठ्ठल जय जय हरे हरे विठ्ठल जय जय विठ्ठल.
आरती ज्ञान राजा.
आरती लावा.
विठ्ठल रखुमाई
काका, एक मिनिट, एक मिनिट महाराज.
रामेश्वर महाराज आपल्या मोबाईल
बारके साहेब.
हो, चेअरमन इकडे.
हा, व्हिडिओ काढतो.